मला आज लोकचा रेकॉर्ड आहे, मला काम कोणतंच चांगलं होत नाही, नेमकं होते ते उलटच. आता जास्त नाही, तुम्ही कालचंच उदाहरण पकडून घ्या. काल जे आपण जळगावने आर्मीचर आणि ब्रश जे आणले होते, त्यानं आमचा एवढा मोठा स्कॅम झाला, तुम्हाला काय सांगू आता. थांबा थांबा, अर्ध्यामधून कसं मी तुम्हाला हा विषय सुरुवातपासून सांगतो. आता मले जाणं होतं जळगावले. पहिले तर काढली गाडी आणि दोन दलिंदर मित्र मोस्ट इम्पॉर्टंट आहेतच, तेले घेतलं सोबत, सरकती आलो जळगावात. आता तुम्हाला मी हा विषय सांगतो. जसं की तुम्ही पाहिलंच की काल जळगावात आलतो आपण आर्मीचर आणि ब्रशसाठी. दुकानावर गेलो आणि ग्राइंडर मशीनचं वॅट सांगितलं आणि तेवढ्याच वॅटचं ते आर्मीचर घेऊन आलो. पण हा विषय चुकला अटीच. जसं ते आर्मीचर घरी नेलं आणि घरी नेऊन ते मशीनमध्ये लावून पाहिलं, त्याची फिटिंग काही आली नाही. आणि ते आर्मीचरच बदल्यासाठी आम्ही डायरेक्ट आलो जळगावले. पण अटी आल्याबरोबर त्याच्यापेक्षा मोठा स्कॅम, आम्हाला ज्या नंबरात आर्मीचर पाहिजे तर तटी अवेलेबलच नव्हतं. आता जाऊ दे म्हटलं, काम तर काही झालं नाही. मित्राच्या इकडून जाता आता फुकटची पाणीपुरी तरी खाऊन जाऊ. तसं कधी तर फुकटचं सोडायचंच नाही, त्यात जर का मित्राच्या इकडलं असेल तर मग तर काहीच वांदा नाही. आणि जेने जेने आपल्याला अजून बी फॉलो नसेल केलं तर काय पोनाले भावांनो आणि बहिणींनो, लवकरात लवकर तुमच्या भावाला फॉलो करून घ्या. आपला विषय कसा होणार, आपले व्हिडिओ पाहणारे तर लय जण आहेत, पण त्यातले काही जण असे आहेत की त्यानं आपल्याला अजून बी फॉलो नाही करेल. पण काही वांदा नाही भावांनो आणि बहिणींनो, आता लोक करेल नसेल तर चालते, पण आता जर का तुमच्या स्क्रीनवरती फॉलो बटन दिसत असेल तर लवकरात लवकर फॉलो करून घ्या. आणि आज आपल्या चॅलेंजचा पुरा 54वा दिवस. चला तर मग आजच्यासाठी एवढंच, भेट मग पुढच्या ब्लॉगमध्ये.